या गावचे सरपंच प्रवीण गोपाळे यांची जी काही मोठी दुःखद घटना घडली, अतिशय क्रूर पद्धतीनं जी त्यांच्यावर वार करण्यात आले आणि त्याच्यामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. ही बातमी कळल्यानंतर मी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला होता. मी त्यांना त्याच वेळेस सांगितलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे कोणी दोषी लोक आहेत त्यांना सक्त त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुठल्याही दबावाला बळी न पडता त्याच्यामधनं पुढच्या सगळी जी कलम लावायची असतात, जे काही केस त्याच्यामध्ये करायची असते त्या केस झाली पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. इथपर्यंत सगळी केस हाताळली गेली पाहिजे अशा पद्धतीनं मी त्यांना सांगितलं. परंतु मी आज ठरवलेलं होतं की पुण्याला जायच्या आधी त्यांच्या सगळ्या परिवाराला, कुटुंबियांना भेटायचं. की त्यांचे बंधू रवींद्र, त्यांच्या रवींच्या पत्नी, त्यांच्या आई, त्यांच्या भाऊजाई, त्यांची मुलं, रवींद्राची मुलं आणि त्यांचा सगळ्याच परिवार, सगळे नातेवाईक तिथं जमलेले आहेत. त्या सगळ्यांना भेटलो आणि त्यांचंही काय म्हणणं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांची काय अपेक्षा आहे. त्यांना असं वाटतं की बाबा बिनविरोध अलीकडच्या काळात कुठल्याही प्रकारे राज्यामध्ये गावची निवडणूक बिनविरोध सरपंचाची ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या सहित करणं हे काही साधं सोपं काम नाही. कारण तुम्ही बघता अलीकडे जी शहरं वाढतात आणि शहराच्या जवळच्या ग्रामपंचायतींना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तिथल्या जागांच्या किमती वाढलेल्या आहेत आणि त्याच्यावर सगळ्यांना वाटतं की आपण पण तिथं सरपंच व्हावं, आपण पण ग्रामपंचायतीचं सदस्य व्हावं. पण ज्या प्रकारे प्रवीणची कामकाजाची पद्धत होती ती बघता सगळ्यांनीच ठरवलेलं होतं की प्रवीणला सरपंच करायचं, बाकीच्या त्याच्या सहकाऱ्यांना पण आपण बिनविरोध करण्याचा प्रयत्न करायचा. आणि आता हे कशातून झालंय, त्याच्यामध्ये ज्यांनी कोणी कृत्य केलंय त्यांनी संपूर्ण त्याचं पॅनल मागं घेतलंय, त्याच्या रागापोटी झालंय का आणखी कुठल्या कारणापोटी झालंय, हा तपासाचा भाग आहे. त्या तपासाच्या भागामध्ये पोलीस पोलिसांचं काम करतील. पोलिसांना माझं एकच सांगणं आहे की कुठल्याही परिस्थितीत त्यांनी कुणाचाच राजकीय हस्तक्षेप होऊन देता कामा नये. शेवटी अशा प्रकारच्या घटना घडतात त्यावेळेस पूर्णपणे पारदर्शकपणे सगळी चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी पुढं त्या ठिकाणी आलं पाहिजे. त्या संदर्भामध्ये आता गेल्यानंतरच मी संबंधित हे सीपीच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पोलीस आयुक्ताच्या अंडर हा सगळा भाग येत असल्यामुळं त्यांच्याशी पण मी बोलीन आणि वेळ पडली तर त्यांच्या वरिष्ठांशी पण बोलीन. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रवीणचा जो काही प्रवीणवर वार करण्यात आला आणि त्याच्यातनं त्याला स्वतःचं जीवन सोडावं लागलं आणि त्याच्यामुळं गावाला जे वाटतं ती गावानी अपेक्षा, प्रवीणचे बंधू रवींद्रने अपेक्षा आणि त्यांच्या धर्मपत्नीने अपेक्षा जी व्यक्त केलेली आहे ती अपेक्षेची पूर्तता करण्याच्याकरता मी, सुनील, इथले आमदार शेळके आणि बाकीचे सगळे माझे सहकारी आम्ही शेवटपर्यंत ही केस तडीस लावण्यापर्यंत आम्ही कुठं आता मागं हटणार नाही अशा प्रकारचा निश्चय आम्ही देखील केलेला आहे. परंतु कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे हे मी सभागृहामध्ये देखील अतिशय आग्रहपूर्वक सांगितलं. लॉ आणि ऑर्डरवर जी मी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये विरोधी पक्षाचा अंतिम आठवड्याचा प्रस्ताव मी मुद्दाम याच विषयावर त्या ठिकाणी घेतलेला होता. कोयता गँगच्या बाबतीमध्ये देखील मी उल्लेख केलेला होता की अलीकडं मोठ्या प्रमाणावर हे कोयता गँग प्रकार वेगवेगळ्या शहरांच्यामध्ये आणि वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये वाढलेले आहेत आणि इथं जे काही हल्ला झाला आहे तो कोयत्यांनीच करण्यात आलेला आहे असं सहकार जे कोणी तिथं होते, ज्यांच्या देखत झालं त्यांनी देखील सांगितलेलं आहे.
दादा, 3 दिवस आधीपासून प्रवीण जे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये जात होते. त्यांच्या जीवाला धोका आहे असं ते वारंवार तिथे सांगत होते. पोलिसांचाही यामध्ये निष्काळजीपणा.
मी त्याच्या संदर्भात मी तेच सांगतोय की मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून मला रवींद्रनी आणि प्रवीणच्या पत्नीनं आणि बाकीच्या नातेवाईकांनी बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या लगेच इथं तुमच्या सगळ्यांच्या पुढं, मीडियाच्या पुढं उघड करणं मला उचित वाटत नाही. त्याच्यातनं जे काही तपासावर कुठला परिणाम होऊ नये हीच माझ्यासारख्याची अपेक्षा आहे. जसं त्या कुटुंबांनी सांगितलं त्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझी पण तीच अपेक्षा आहे. पण न्याय मिळत असताना अशा प्रकारची वेळ पुन्हा कुठल्याही घरावर येऊ नये याबद्दलची पण काळजी पोलीस विभागाने घेतली पाहिजे.
दादा, जे NC matter असतात ते जर वेळेत सोडवले तर अशा गंभीर घटना घडत नाहीत, नागरिकांमधून बोललं जातंय, काय सांगाल?
त्या संदर्भात अनेक गोष्टी आतमध्ये मी बराच वेळ, तुम्ही बघता जवळपास अर्धा तास मी तिथं बसलो होतो, खूप काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. मी त्याचं टिपण पण करून घेतलेलं आहे. त्याबद्दल मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी इथल्या बोलीन आणि मला जर वाटलं तर राज्याच्या पोलीस विभागाचे जे प्रमुख आहेत, पोलीस महासंचालक ज्याला आपण म्हणतो रजनीश शेठ, त्यांच्याशी पण बोलू. ज्यांच्याशी कोणाची बोलायची गरज असेल त्यांच्याशी मी बोलेन.